नमस्कार सातारा सायन्स स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे जलसंधारणाची जास्तीत जास्त कामे करून पाणी टंचाई हा शब्द कोरेगाव का मतदारसंघातून कायमस्वरूपी हद्दपार करणार आमदार महेश शिंदे कोरेगाव येथे टंचाई आढावा बैठक कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव तालुक्यातील गावांमध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये प्रभावी उपाययोजना करण्यात आल्याने पाणी टंचाईची झळ कमी बसू लागली आहे येणाऱ्या काळात जलसंधारणाची जास्तीत जास्त कामे करून पाणी टंचाई हा शब्द कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी लोकप्रतिनिधी प्रशासन आणि ग्रामस्थ शेतकऱ्यांनी एकत्रित यावे एकोप्याने आपण पाणी टंचाईवर मात करूया असा विश्वास आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला शहरातील गजरा मंगल कार्यालयात मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांचाही आढावा बैठक झाली त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष किशोर बाचल जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे भाजपचे माजी तालुका अध्यक्ष संतोष आभा जाधव विद्यमान तालुका अध्यक्ष नीलेश यादव शिवसेना तालुका प्रमुख संजय काटकर कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश बाळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष श्रीमंत दादा झांजुने कोरेगाव तालुका संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे अध्यक्ष विजयराव घोरपडे बिचुकलेचे सरपंच प्रशांत पवार अधिकारी अभिजित नाईक तहसीलदार डॉक्टर संगमेश कोणे पंचायत समितीच्या प्रशासक तथा गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण यांचे सहप्रशासकीय खातेप्रमुख उपस्थित होते आमदार महे शिंदे यांनी यावेळेस टंचाई आढाव बैठक उशिरा घेण्यामागील भूमिका विषय केली पाच वर्षांपूर्वी कोरेगाव तालुक्यात पाणीटंचाई भासत होती भाडे भागात डोंगराच्या पायथ्याला असलेल्या गावांमध्ये पाणी टंचाई भीषण होती मात्र आपण पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जलसंधारणाच्या कामाला सर्वोच्च प्राधान्य दिले आहे गावोगावी पाणी योजना मार्गी लावल्या त्याचबरोबर खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून कोरेगाव तालुक्याला हक्काचे दोन टी एम सी पाणी मिळवून दिले पावसाळ्यामध्ये आपण भाडेसह अन्य तलाव भरून घेतले त्यामुळे सध्यास्थितीत पाणीटंचाईची झळ बसत नाही फार थोड्या प्रमाणात यावर्षी टंचाईचे सावट आहे मात्र एकोप्याने आपण त्यावर मात करूया असे त्यांनी स्पष्ट केले जल जीवन योजना राष्ट्रीय पेयजल योजना यासह विविध योजनांच्या माध्यमातून गावोगावी आणि वाढी वस्तीवर पाणी योजना राबवल्या जातील जिथे जिथे टंचाई भासत आहे तिथे तिथे जलसंपदा विभाग ग्रामीण पाणी पुरवठा विभाग लघु पाटबंधारे विभाग एकत्रित येऊन मार्ग काढतील सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्याबाबत पुढाकार घेऊन तातडीने प्रस्ताव सादर करावे ते तातडीने मंजूर केले जातील असे हे आमदार शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले कोरेगाव तालुक्यात ज्या गावच्या पाणीपुरवठा योजना सिंगल फेज विद्युत प्रवाहावर नाहीत त्यांनी तातडीने महावितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता यांच्याशी संपर्क साधून कागदोपत्री पूर्तता करून घ्यावी पाणी पुरवठा योजनांना अहोरात्र वीज उपलब्ध व्हावी यासाठी आपला प्रयत्न आहे तसे झाल्यास कोठेही पाणी टंचाई भासणार नाही असा विश्वास देखील आमदार शिंदे यांनी व्यक्त केला मतदारसंघातील प्रत्येक गावाचा पाणी टंचाईचा ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून घेण्यात आला जेथे अडचण आहे त्याबाबत खाते प्रमुखांकडून माहिती घेण्यात आली आणि उपाययोजना करण्याबाबत आमदार शिंदे यांनी स्पष्ट शब्दात निर्देश दिले प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी पाणी टंचाई काळात तातडीने उपाययोजना करण्यासाठी प्रशासन कार्यतत्पर असल्याचे सांगितले ज्या गावांना टँकरची आवश्यकता आहे त्यांनी तातडीने प्रस्ताव सादर करावे त्यांना लवकरात लवकर, लवकर मान्यता दिली जाईल असा शब्द त्यांनी दिला तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी प्रशासनाच्या वतीने पाणी टंचाईवर मात करण्यासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली शिंबे येथील ग्राम महसूल अधिकारी राहुल होनराव यांनी स्वागत व प्रस्तावित केले ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता मिटकरी यांनी कोरेगाव तालुक्यातील टंचाईचे आराखड्याचे वाचन करत पाणी टंचाई बाबत सविस्तर माहिती दिली व त्यांनी आभार मानले सरपंच प्रमुख आमचे मार्गदर्शक हनुमतदा जग आहे सर्व अधिकारी वर्गांचे मी या ठिकाणी आभार मानतो आपण या ठिकाणी आला आणि ही टंचाईची आज सभा आपण सुरू करतो ही सभा घेताना आपण जर मागच्या पाच वर्षाचा आढावा घेतला असेल सगळ्यात टंचाईग्रस्त गावं कुठली असायची रामोसवाडी शेल्टी किरकिंडी भाटमवाडी गोरजाईवाडी गोधेवाडी ते बांधव्यापर्यंतची सगळी गावं प्रचंड ग्रस्त असायची परंतु यावेळेची सगळ्यात मोठी आपली उपलब्धी आहे आपण आपला भांडळ्याचा अपन तलाव इथे कृष्णा गोरेच्या आमच्या अधिकारी कुलकर्णी साहेब आले आपला भांडळ्याचा तलाव हा आपण पावसाळ्यात भरून घेतला त्यामुळं आज तिथल्या गावांना पाणी टंचाई भासत नाही आहे टीपीडीएस मधून आपण हासेवाडी असेल चिलेवाडी असेल तागेवाडी असेल ह्या सगळ्या गावांना आपण पाईपलाईन केल्या त्यामुळं त्या गावांचा पाणी पुरवठा सुरळीत आहे आपला आपलं सारखं गाव आहे त्याला टीपीडीएस आपण साहेब मंजूर केली परवा पाणी पुरवठा विभागानं मंजुरी पडते डी डीपी बसवायला इलेक्ट्रिकलचे काहीतरी अकरा लाख रुपये सरपंच चालेल का तिकडे ग्रामसेवक कोण आहे ओलेवाडी कोणाने खाली का नाही ओलेवाडी मध्ये आपण वॉरफुटी काम केलं चांगलं काम आहे त्यांचं सरपंचांचं त्यांचं काम खूप चांगलं आहे आपला डीपी बसला इलेक्ट्रिकचं काम झालं नाही अजून